प्रचंड बहुमताने विजयी केल्याबद्दल अक्कलकोटकरांचे आभार. आता सिद्धाराम म्हेत्रे यांना आमदार करण्यासाठी तयार रहा, असं आवाहन खासदार प्रणिती शिंदे यांनी केलं.
हा विजय सोपा नव्हता. मोदी आले, योगी आले, अनेक मंत्री आले, तरीही माझा विजय झाला. केवळ तुमच्यामुळे हे शक्य झालं. सहकार्य केलेल्या सर्वांचे आभार. सिद्धाराम म्हेत्रे यांनी प्रचाराचं अतिशय चांगलं नियोजन केलं. आगामी निवडणुकीत अक्कलकोटमध्ये सिद्धाराम म्हेत्रे हेच आमदार होणार असून सोलापूर जिल्हा भाजपमुक्त करणार असल्याचं नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी सांगितलं.
मी नेहमी म्हणत होती की विजय माझा नाही, तुमचा विजय झाला. कॉलर टाईट तुमची झाली. तो दहा वर्ष दहा वर्ष काँग्रेसच्या कार्यकर्त्याला असं दाबायचा प्रयत्न करत होते भाजपची लोक. तुम्ही म्हणाल घेऊ की सत्ता त्यांची, आम्ही काय निराश व्हायचा, हातमाळ व्हायचा तुम्ही की काय करायचं. पण आता एकच फाईट, वातावरण टाईट आणि कॉलर टाईट. आता काम करायची वेळ आहे. मी तुम्ही माझा जो विश्वास दाखवला, मला जो आशीर्वाद दिला, ते मी आयुष्यभर विसरू शकणार नाही. मला अजूनही माझा लेटर पॅड बघितल्यावर खासदार प्रणिती शिंदे अजून जात नाही होत आहे. अजूनही विश्वास होत नाही की सोलापूरने मला खासदार बनवलं. पण हे तुमच्यासाठी, हे तुमच्यामुळे, तुमच्यासाठी मी खासदार झाले. आणि जर काम केलं नाही तर कान धरून खाली बसले. तो अधिकार आहे तुमचा.
तसंच सोलापूर जिल्ह्यातील प्रलंबित विकास कामं मार्गी लावण्यासाठी काम करणार असल्याची ग्वाही खासदार प्रणिती शिंदे यांनी दिली.